की. आपणाला आपला आवाज मुंबईपर्यंत पोहोचवायचा आहे. जरा जोरात, भारत माता की. वंदे वंदे. आज वैजापूर नगर परिषदच्या अध्यक्षपद व नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आमदार रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले संभाजीनगरचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आमदार विक्रांतजी पाटील, संभाजीनगर पश्चिम भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजयजी खांबायते, आपले लोकप्रिय उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेशजी परदेशी, माननीय संतोषजी, आदरणीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येनं जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारत देश हा एक ग्रामीण भारत म्हणून ओळखला जात होता आणि आता आपल्या भारत देशाचं शहरीकरण होतोय आणि शहरीकरण होत असताना शहरामध्ये रोजगार मिळतो म्हणून खेड्यातून लोक शहरात येत आहेत. शहरातून जसे लोक येत आहेत त्याचबरोबर त्यांच्या वेगवेगळ्या सोयी करण्याचं काम, त्यांना विविध व्यवस्था उभा करण्याचं काम आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात देशभर आणि आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, बेघरांना घर देणं असेल, सर्वांसाठी स्वच्छतागृह असेल, उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरात गॅस द्यायचा असेल किंवा गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सर्वांना मोफत अन्नधान्य योजना असतील. याचबरोबर मी इथं नमूद करू इच्छितो, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सर्वांना किसान सन्मान योजना जशी केंद्रात आहे तशी राज्यात सुद्धा सुरू केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. बऱ्याच योजना सांगता येतील, पण मला वेळ कमी दिलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, या महाराष्ट्राला विकसित राज्य करायचं आहे, या देशाला विकसित देश करायचा आहे, तर हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मोदी साहेब आणि माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात होऊ शकतं. मी या प्रसंगी एवढंच सांगितो, काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस महायुती होती आणि महायुतीचे उमेदवार आमचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन माझ्या ऑफिसमध्ये आले होते सध्याचे आमदार, आणि त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता, आमदार बोरनारे यांनी शब्द दिला होता की पुढचा नगराध्यक्ष हा भाजपचा होईल, हा शब्द दिला होता. मी आमदार बोरनारेंना विचारू इच्छितो, माझ्या ऑफिसमध्ये दिलेला शब्द तुम्ही पाळला का? मी सारखा फोन करत होतो, काय करायचंय, उत्तर देत नव्हते आणि लवकरच त्यांनी त्यांच्या भावाची उमेदवारी जाहीर केली. हा शब्द फिरवणारा आमदार आहे, शब्द न दिलेला पाळणारा आमदार आहे. याचबरोबर मी सांगू इच्छितो, विविध विकासाची कामं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात झाली आहेत. नारंगी सारंगी धरण असेल, या नारंगी सारंगी धरणामध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना गिरीशभाऊ महाजन आमचे इरिगेशन मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून इथं कालव्याचं काम झालं आणि त्यानंतर या शहराला पाणी मिळतंय. या शहरातील कोर्टाची बिल्डिंग असेल, या शहरातलं पोलीस क्वार्टर्स असतील, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडेच ते खातं होतं आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासासाठी प्रयत्न झाला. तहसील कार्यालय हे सुद्धा महसूल मंत्री राधाकिशन विखे पाटील यांच्या नेतृत्वात झालंय. विविध कामं सांगता येतील बंधू आणि भगिनीनो. शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मान्य देवाभाऊंनी या शहराकडे विशेष लक्ष दिलंय. मागच्या वेळेस मला आठवतंय 2017 मध्ये त्यांनी शेवटची सभा घेतली आणि आपण सर्वांनी आमच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई परदेशी यांना तुम्ही निवडून दिलं. म्हणून मी विनंती करतो, आज आमचे प्रदेशाध्यक्ष मान्य रवींद्र चव्हाण साहेब आले, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व भाजपचे पदाधिकारी काम करतो. ज्या ज्या मागण्या माननीय डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मागितल्या त्या माननीय रवींद्र चव्हाण साहेब पूर्ण करतील याची मला खात्री आहे.
मी या प्रसंगी जास्त वेळ घेणार नाही. आपलं शहर एक संभाजीनगर आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाचं शहर आहे. आपल्या शहर हे प्रवेशद्वार आहे. या शहराला एक स्मार्ट शहर करायचं आहे, आधुनिक शहर करायचं आहे आणि त्यासाठी मात्र केंद्रातून आणि राज्यातून निधी लागणार आहे आणि ते केवळ आणि केवळ केंद्रामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार आहे. म्हणून या दोन्ही नेत्याच्या नेतृत्वामध्ये मी विनंती करतो, आपल्या शहराच्या विकासासाठी केंद्रातल्या आणि राज्यातल्या विविध योजना या शहरामध्ये राबवण्यासाठी आपण आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय दिनेशजी परदेशी यांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि त्याचबरोबर नगरसेवकांसाठी आपणाला कमळ आणि घड्याळ असलेलं बटन दाबावं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या वतीनं परत एकदा विनंती करतो, येणाऱ्या 2 तारखेला कमळ लक्षात ठेवा, कमळासमोरचं बटन दाबा आणि डॉक्टर दिनेशजी परदेशी यांना अध्यक्ष म्हणून बहुमताने निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार.
भारत माता की. सर्वांनी.